हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. आज आपण आलोय पुणेकरांच्या सगळ्यात आवडीचं ठिकाण, ते म्हणजे तुळशीबागेत. तर तुळशीबागेत दिवाळीच्या खरेदीला अक्षरशः उधाण आलंय. तर आपण पाहूयात तुळशीबागेत दिवाळीचा खरेदीचा आनंद कसा चाललाय. या, तर आपण या ताईंना विचारूयात की तुम्हाला तुळशीबागेतली शॉपिंग जास्त चांगली वाटते की ऑनलाईन शॉपिंग जास्त चांगली वाटते?
तुळशीबागेतली.
अरे वा, मग तुळशीबागेत तुम्ही आतापर्यंत काय काय घेतलं?
आम्ही आत्ताच आलोय, तरी आम्ही आता दरवाजासाठी माळा वगैरे घेतल्या, काही दिवेही घेतले, तर अजून बरंच लहान मुलींसाठी काही काही साहित्य घेतोय आणि अजून घेणार आहोत भरपूर.
अ, दिवाळीची साडी वगैरे घेऊन झाली?
नाही, आता घेणार आहे आता.
एवढा उशीर का केलाय मग? घेऊन टाका की.
आम्ही घरीच ब्लाऊज शिवणार आहे, त्यामुळे लगेच घेणार, लगेच शिवणार.
अरे वा, ताईंचं काम एकदम परफेक्ट आहे की ताई ब्लाऊज पण घरीच शिवणार आहेत आणि त्यांची साडी आता घेऊन ब्लाऊज रेडी होणार आहे. त्यामुळे ग्रेट ग्रेट, छान.
लगेच रेडी. आणि विशेष म्हणजे माझे हे काका काकू येतात, ते पी एस I येतात, ते औरंगाबादहून आज तुळशीबागेतल्या खरेदीसाठी आलेले आहेत.
अरे वा, किती छान.
दिवाळीची खरेदी करायसाठी ते आलेले आहेत. काका या इकडे या ना.
नमस्कार काकी, तुम्ही काय काय केली आतापर्यंत शॉपिंग?
त्यांना ना नातीला हार घेतला, ते घेतला आता. हो.
अरे वा, किती छान.
ते संभाजीनगरवरून खरेदीसाठी इथं आलेले आहेत तुळशीबागेत.
सगळ्यांची बघा, तुळशीबाग एवढी महत्वाची आहे की अ, संभाजीनगर वरून लोक इकडे शॉपिंग करण्यासाठी येत आहेत. म्हणजे नक्कीच तुळशीबागेतला अनुभव लोकांचा अगदी छान ठरतोय. आपण पाहू शकता की अ, हे रांगोळीचे वेगवेगळे कलर्स देखील बघायला मिळतात आपल्याला. काका, हे कसे आहेत हे कलर?
हे साठ रुपयाला पॅकेट आहे, दहा कलर आहेत.
साठ रुपयाला पॅकेट आणि दहा कलर आहेत. आणि अ, हे जे सिंगल सिंगल पीस आहेत हे कितीला आहे?
हे दहा रुपयाला एक पॅकेट आहे, त्याच्यात सोळा कलर येतात.
अ, दहा रुपयाला एक पाकिट आणि अ, असे सोळा कलर इकडे आपल्याला उपलब्ध दिसत आहेत. आणि हे जे रांगोळी सिंपल आहे ते
हे तीस रुपयाला पॅकेट आहे, हे सव्वा किलो येतं.
तीस रुपयाला एक पाकिट आणि सव्वा किलो रांगोळी याच्यामध्ये येते. तर बरेचसे असे रांगोळीचे कलर्स आपल्याला इकडे बघायला मिळतात. आणि हे जे दुकान म्हणजे हे हा जो स्टॉल आहे तो बरोबर काका हलवाई दुकानाच्या बाजूला आहे. नक्कीच तुम्ही इकडे येऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारचे असे रांगोळीचे कलर्स इकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर रांगोळी अ, रांगोळी काढताना जे लागणारे टूल्स असतात, जसं की आपल्याला अ, ही चाळ गाळणी वगैरे लागते रांगोळी काढताना, तसंही या दुकानामध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर हे जे छाप आहेत, अ, अ, हे असे छाप आपल्याला इकडे बघायला मिळतात. हे कसे आहेत?
ते पन्नास रुपयाला एक आहे.
अच्छा, हे पन्नास रुपयाला एक आहे. बार्गेन होऊ शकतं?
बारके पण आहे, मोठे पण आहेत.
नाही नाही, जर कमी करायची असेल किंमत.
कमी पण होईल, कमी होईल.
ओके, तर मग आपण बघताय की इकडे वेगवेगळ्या प्रकारचे रांगोळीचे छाप देखील बघायला मिळत आहेत. तशीच आपण गाळणी बघितली, असे भरपूर प्रकारचे टूल्स इकडे आहेत. नक्कीच तुम्ही इकडे येऊ शकता. परत एकदा सांगते, काका हलवाईच्या दुकानाच्या बाजूलाच हा स्टॉल आहे. आपण आता ग्राहकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात की त्यांची दिवाळीची शॉपिंग कुठपर्यंत आली आहे. अ, नमस्कार ताई, तुम्ही सांगा तुमची दिवाळीची शॉपिंग आता कुठपर्यंत आली आहे?
ऑलमोस्ट होत आली आता.
अ, काय काय घेतलं तुळशीबागेतून? असं काय काय घेण्यासारखं आहे?
खूप काही आहे घेण्यासारखं तुळशीबागेत.
तुम्ही काय काय शॉपिंग?
तोरण वगैरे नाही का गेटला, हे ते अशा सगळ्या गोष्टी घेतल्या.
अरे वा, ताईनी तोरण वगैरे, त्यांची दिवाळीची शॉपिंग ऑलमोस्ट झाली आहे. तर आपण बघूयात आता आणखी इकडे तुळशीबागेत काय काय आहे ते. ताई, तुम्ही तुळशीबागेत काय काय शॉपिंग करताय?
अ, मी अ, व्हाईट सेटमध्ये किंवा अ, टॉप.
अच्छा, कुठपर्यंत आली आहे तुमची दिवाळीची शॉपिंग?
आता जस्ट सुरू केली आहे.
अरे वा, काहींची संपत आली आणि काहींची आता सुरू झाली आहे. काय काय घेतले दिवाळीचे कपडे वगैरे घेऊन झाले?
नाही नाही, आता इथं पहिलं तुळशीबाग, नंतर मग बाकीचे मार्केट.
अरे वा, किती छान. ताईंची शॉपिंग आता सुरू झाली तर ताईंना ऑल the best, खूप शॉपिंग करा. तुमची दिवाळीची शॉपिंग कुठपर्यंत आली आहे?
आता तर शॉपिंग सुरू झाली आहे.
कपडे वगैरे घेऊन झाले का नवीन?
नाही नाही, घ्यायची आहे अजून.
अरे वा, अरे वा, अ, ताईंना अजून कपडे वगैरे नवीन घ्यायचे. मग दिवाळी इथे पुण्यात काय दिवाळीसाठी नवीन काय अ, कपडे ट्रेंडिंगला काय?
आता तर आम्ही अजून आलोय मार्केटला, अजून एवढं बघितलं नाहीये.
अरे ओके, ऑल the best. नक्कीच छान छान शॉपिंग करा. आता आपण विचारूया अजून ग्राहकांना की त्यांची दिवाळीची शॉपिंग कुठपर्यंत आली आहे. ताई, तुम्ही सांगा तुमची दिवाळीची शॉपिंग कुठपर्यंत आली आहे?
साडी वगैरे घेतली आता.
अरे वा, ताईंनी तर साडी वगैरे घेऊन झाले. काहींची शॉपिंग संपली, काहींची सुरुवात झाली, पण ताईंची साडी मात्र घेऊन झाली आहे. तर मग काय पैठणी घेतली की काय घेतलंय?
नाही, पार्टी वेअर पार्टी वेअर घेतली.
काठापदराची साडी. अरे वा, ताईंनी पार्टीवेअर साडी घेतली. उत्कृष्ट, एकदम छान.
नेहमी घालता येत नाही ना.
हो, ते तर आहेच. काठापदराच्या साड्या आपण नेहमीच घालतो, त्यामुळे ताईंनी पार्टीवेअर साडी घेतलीये. अं, दिवाळीचा फराळ वगैरे तयारी सुरू झाली?
हो, सामान वगैरे भरले.
अरे वा, किती छान. बरं, तर आपण पाहतोय की मातीच्या पणत्या देखील खूप सुंदर सुंदर इकडे मिळत आहेत. काकी, मला सांगा ह्या पणत्यांची किंमत किती आहे?
शंभर शंभर रुपये डझन.
शं- अं, म्हणजे शंभर रुपयाला बारा. अ, तुम्ही पाहू शकता की छान छान पणत्यांच्या डिझाईन इकडे आपल्याला बघायला मिळत आहेत. अ, ही बघा, ही देखील खूप सुंदर असं काम केलेली पणती आहे. तुम्ही नक्कीच इकडे येऊ शकता आणि या काकीच्या दुकानातून घेऊ शकता. काकी, मला सांगा की कमी करायला कमी करायला कोणी आलं तर तुम्ही किती?
ऐंशी रुपये डझन.
ऐंशी रुपये डझन. अरे वा, छान, खूप छान छान आहेत ह्या. तुम्ही नक्कीच या स्टॉलला व्हिजिट करू शकता आणि या काकींकडून नक्कीच खरेदी करा.
Thank you.
So एक एकंदरीत तुळशीबागेतला अनुभव लोकांचा खूप छान ठरतो, त्यामुळे दिवाळीसाठी नक्कीच तुळशीबागेला भेट द्या, कारण इकडे खूप छान अशी रांगोळी कलेक्शन म्हणा किंवा इकडे येणारे स्टिकर्स कलेक्शन, आपण जे लक्ष्मीपूजनासाठी आपल्याला पणती लागते दिवाळीसाठी, ज्या पणतीचे प्रकार, दिव्यांचे प्रकार आपण खूप वेगवेगळे पाहिलेत. नक्कीच तुळशीबागेत तुम्ही भेट द्या. कॅमेरामॅन हर्षल सोबत समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठी, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.